रायपूर पोलीस ठाणे हद्दीत साकेगाव साकेगाव सख्ख्या भावांमध्ये चाकू हल्ला, आरोपी ताब्यात. बुलढाणा जिल्ह्यातील साकेगाव येथील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुमारे अकरा वाजता साकेगाव, तालुका चिखली येथे सख्ख्या भावांमध्ये झालेल्या वादातून गंभीर प्रकार घडला. शेतीसंबंधी झालेल्या वादातून शरद फकीरा इंगळे यांनी त्यांच्या मोठ्या भावास भारत फकीरा इंगळे यांच्यावर चाकूने पाठीवर व पोटावर वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली. या प्रकरणाची जखमींची सून वैशाली गोपाळ इंगळे यांच्या तक्रारीवरून रायपूर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक दोनशे पस्तीस ऑब्लिक पंचवीस, कलम एकशे नऊ, एकशे पंधरा दोन, एकशे अठरा एक, तीनशे बावन्न अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच रायपूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश सोळंके, police head constable Shitode, police constable Rahul Jadhav, Shinde, Kalamkar, Kazi यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व आरोपीला ताब्यात घेतले. तपासासाठी बुलढाणा येथील फॉरेन्सिक व्हॅन देखील घटनास्थळी मागविण्यात आली आहे. घटनेची गांभीर्यता पाहता माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी बुलढाणा यांनीही घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक बुलढाणा, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी बुलढाणा यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश सोळंके व पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण शिंदे करीत आहे. Shaha News Marathi साठी न्यूज रिपोर्टर राजू शहा, बुलढाणा.